चलो, जल्दी जल्दी कमेंट करो. लाइव पे आए हो तो जल्दी जल्दी कमेंट करो. मेरा चैनल पे नए हो तो ज्वाइन कर लो, ताकि मेरा नोटिफिकेशन आपको आए और आप जुड़ सकते हैं मुझसे बात करने के लिए. तो मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं, कमेंट में ज़रूर बताइए. और मेरी आवाज़ आप तक पहुँच रही है क्या, कमेंट में ज़रूर बताइए. जल्दी जल्दी कमेंट करो. हाय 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 महाराष्ट्र पोलीस. बापरे, कुठलं आहे महाराष्ट्र पोलीस? कुठला आहे भाऊ? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कुठून आहेत आपण? पहिली वेळेस आले तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये, स्वागत आहे भाऊ तुमचं. कुठल्याही कमेंटमध्ये नक्की सांगा. तू कुठला आहे? मी छत्रपती संभाजीनगरचा आहे. तू कुठला आहे? मी छत्रपती संभाजीनगरचा आहे.
ती बाय पोरील कोळा पली आले हे जी.
इंजे इंज पिपलू तले राती। लाईट निकटा पिल पिल के ते इंज हाय।
सांगितलं नाही तू, तू कुठला आहे तर?
ते नोते नीचे भी गावन है।
नाव काय, नाव पण सांग तुझं काय तर, म्हणजे मी तुझं नाव घेऊन बोलेल.
काय ना काय
आणि फर्स्ट वेळेस तू माझ्या लाईव्हला आला तर माझा चॅनल जॉईन करून घे, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझ्या लाईव्हमध्ये तू जोडू शकतो माझ्यासाठी बोलण्यासाठी.
चला चालले का?
आहेत का? अजून कोण कोण आहे कमेंट करा. कोण माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर जॉईन करा, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही मला बोलू शकता या लाईव्हच्या माध्यमातून. पटापटा कमेंट करा. एक लाईक मिळालं आहे, धन्यवाद ज्याने कोणी लाईक केलं त्याने. महाराष्ट्र पोलीस आहेत का? मी नाव विचारलं आणि तू कुठला आहे ते पण विचारलं मी. लाईव्हला आलेस तर कमेंट करा आणि माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जास्त वेळ थांबणार नाही आहे लाईव्हला. पटापटा कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट करा, कारण की तुम्ही कमेंट नाही केलं तर मला कळणार नाही की माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. कायची कमेंट करायची? <laughs> अरे स्वागत आहे डोंगरे साहेब, तुमचे स्वागत आहे. झाला का नाश्ता पाणी? लाईक करा, एक लाईक करत जा हो डोंगरे साहेब, लाईक करत जा. उद्या गरीब माणसाचं भलं उद्या थोडंसं. हो, दोन गोष्टी. लाईक करत जा ना, लाईक करत जा, गरीब माणसाचं भलं उद्या थोडं. लाईक नाही करत तुम्ही काय? आपल्या माणसाला पुढं जाऊ द्या. समजलं आम्हाला बी दोन गोष्टी. लाईक म्हणजे काय? लाईक म्हणजे ते अंगुठ्याचं बटन असतं का, ते अंगुठ्याला डबल क्लिक करा ना. हे अंगुठ्याचं बटन राहत नाही का ते बाजूला, त्याला लाईक करा ना. त्याच्यात क्लिक करा, डबल क्लिक करा. किंग FF car, कैसे आहेत भाऊ? बापरे, मी ठीक आहे भाऊ. लाईक म्हणजे कुठे आहे ते बटन? लाईक म्हणजे ते वरती बघा, असं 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 सिम्बॉल आहे असं, त्याच्यावर क्लिक करायचं, दोन वेळेस टच करायचं, तेव्हा लाईक होऊन जातं. स्क्रीनवर आहे तुमच्या स्क्रीनवर. किंग SF भाऊ, मी ओळखलं नाही तुला, कुठला आहे तो?
किंग FF, मी ओळखला नाही यार तू कुठला आहे तर. लाईक कोणी केलं? आता लाईक आलाय मला, कोणी लाईक केलं मला कमेंटमध्ये सांगा. सुनील दोनदा लाईक झालं. <laughs> दोन वेळेस टच करावं लागतं ते, दोन वेळेस टच केलं तर एकदा लाईक होतं ते, डबल क्लिक करावं लागतं ते. केलं का तुम्ही? मला लाईकचा आला ऑप्शन. एकदाच लाईक होतं ते, दोन लाईक नाही होत. झालं ना लाईक? हो झालं, आता झालं. किंग FF भाऊ, तू पण लाईक करून टाक आणि कुठला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांग. डोंगरे साहेब जाऊ द्या, आम्हाला बी सपोर्ट उद्या मोठं माणूस तुमच्या लाईकमुळं. मग डोंगरे साहेब काय चाललं बाकी अजून? अजून कोण कोण माझा लाईव्ह बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन गोष्टी चालल्या, असं दोन गोष्टी चालल्या. कोण चाललं? कोण चाललं? कोणत्या दोन गोष्टी चालल्या? कोणत्या दोन गोष्टी चालल्या? दोन गोष्टी कुठल्या? हालचाल? काही हालचाल नाही आहे, काही हालचाल नाही डोंगरे साहेब, तुम्हीच सांगा. किंग आहे का? King SFF. लोखंड तर आत्ताच फोन आलता. असं काय म्हणे लोखंडे मग? लोखंडाचा आत्ताच फोन आलता तर काय म्हणे लोखंडे मग? घ्या करून, घ्या करून डोंगरे साहेब. पॉगोस्टिक करायचा तयार आहे मी. अच्छा, पॉगोस्टिक करायला तयार आहे मी. बर बर बर. तिकडंच घ्या एखादी पटवून आता MIT कॉलेजची, MIT कॉलेजची पटवून घ्या एखादी.
और कमेंट करा, कौन कौन मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं, कमेंट में ज़रूर बताइए। अगर आप कमेंट नहीं करेंगे तो मुझे पता नहीं चलेगा कि मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं। तुमचा मित्र सात ते कुठे गेला? आमचा कोणता मित्र? आमचा कोणता मित्र आहे? हाय सविताजी, हाय. भाऊ, तू कुठला बोलतोस? मी छत्रपती संभाजीनगरवरून. आपण कुठल्या? मी छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि स्वागत आहे तुमचं. फर्स्ट टाईम तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. लाईक करून द्यावा आणि चॅनलला जॉईन करा, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्यासोबत जोडू शकता माझ्या लाईव्हच्या माध्यमातून. आपण कुठले आहे सविताजी? भाऊ सोलापूरचं बोलतोय. अच्छा अच्छा, सोलापूरचं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. स्वागत आहे आपलं. काय करता आपण? आणि चॅनलला जॉईन करा, लाईक करा एक. लाईक केलं असेल तर लाईकचा एक सिम्बॉल पाठवा आणि जॉईन केला असेल तर जॉईनचा एक सिम्बॉल पाठवा, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही मला जोडू शकता लाईव्हच्या माध्यमातून. डोंगरे साहेब, तुम्ही काय सांगितलं नाही मला की कोणता मित्र माझा. आणि GNI मध्ये माझा एकच मित्र आहे, सुनील डोंगरे. अख्ख्या GNI मध्ये माझा एकच मित्र आहे, सुनील डोंगरे. सविताजी, तुम्ही सांगितलं नाही मला, लाईक केला का, चॅनल जॉईन केलात का? सविताताई, सविताजी, तुम्ही आहेत का? भाऊ, तुम्ही कुठल्या गावात राहतो? मी सांगितलं ना, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जिल्हा.
काय झालं? सुनील डोंगरे आहेत का? लाईक केलं का तुम्ही सविताजी? तुम्ही लाईक केलंय का? हाय की भाऊ लाईव्हला भाऊ. अरे मग कमेंट करा ना. आणि तुम्ही मला सांगितलं नाही जॉईन केलं का माझा चॅनल, लाईक केला का, सांगितलं नाही तुम्ही मला सविताजी. आणि काय करतात आपण? तुम्ही मला लाईक केला का, चॅनल माझं सबस्क्राईब केलं का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय जय. हा केला, बरं धन्यवाद. हे तुम्हाला मी डोंगराचा नजारा दाखवतो. हे बघा डोंगर आमच्या इकडं कसं आहे. लाईक केला, धन्यवाद तुम्ही मला लाईक केल्याबद्दल. हे बघा असा डोंगराचा नजारा आहे बघा इकडं. आता जरा जेवण बसला आहे असं असं. काय करता आपण? जेवला का हो भाऊ? नाही, माझं जेवण 1 वाजायला असतंय. माझं 1 वाजता जेवण असतंय. काय करतात आपण? काही जॉब वगैरे करतात? केला हो बघा. Okay okay. काय करता आपण? जॉब करतात का घरीच असतात?
बाहेरचा जरा नजारा दाखवा. ओके, दाखवतो थांबा थांबा. डोंगर आहे पूर्ण. हे याच्यामध्ये बसून मी लाईव्ह घेतोय. हा सेल्फी पॉईंट आहे. इथं लोक येतात, पर्यटक लोक येतात सेल्फी वगैरे घेण्यासाठी, फोटो वगैरे काढण्यासाठी. हे बघा, तुम्ही तर लय भारी जगात राहतो हो की भाऊ. <laughs> तुम्ही तर लय भारी जगात राहतो की हो भाऊ. कसलं काय, हे बघा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे इकडं. काय सांगा तुम्हाला. हे बघा. आणि याला हे थोडं जाळी वगैरे लागले बघा कसं लोक. हे बघा. नाही ना भाऊ. हे सेल्फी पॉईंट, इथं लोक फोटो वगैरे काढतात आहे. हे गाडी ड्राईव्ह करताय बघा. म्हणजे या गाडीवरती आपल्याला जर रील्स वगैरे बनवायची आहे किंवा फोटो वगैरे काढायचा आहे तर गाडी भाड्याने, नाही ना भाऊ, गाडी भाड्याने भेटते. इकडे बघा, एक घोडा पण आहे. घोड्यावरती जर फोटो काढायचा आहे तर घोड्यासाठी बी पैसे द्यावे लागतात. ते बघा, ती गाडी गेली आता बघा. तुम्ही काय करतात? मी जॉब करतोय, कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये जॉब करतो मी. हे बघा. 40-50 रुपये घेतात हे गाडीवाले आणि आपले रील्स बनवा किंवा फोटो वगैरे शूट करा. असे कित्येक पर्यटन स्थळे, पर्यटक येतात तिथं. हे घोडा आहे, म्हणजे भरपूर बेटा, भरपूर असे काही इथे वेगवेगळ्या गाड्या आहे. तर जे बाहेरचे लोक येतात तिथं तर ते घेतात, ड्रायव्हिंग करतात त्याच्यावरती. आणि तुम्ही सांगितलं ना तुम्ही काय करतात तर. कामाला जातो का? हो, कामाला जातो ना.
सुनील डोंगरे आहेत का? सुनील डोंगरे गेलेत वाटतं. ऊन लय कडक आहे का? हो, ऊन तर आहे ना, ऊन तर भरपूर आहे, ऊन कडक आहे. माझं चॅनल जॉईन केलं का तुम्ही? सबस्क्राईब केलं का मला? आणि तुम्ही सांगितलं नाही की तुम्ही काय करतात म्हणून. तुम्ही सांगितलं नाही मला की आपण काय करतात म्हणून. कुठल्या जातीचे? आता तुम्हाला काय करणं आहे माझी जात कुठली आहे तर? कट्टर जय भीमवाला आहे मी.
पुष्पा झोपले का नाही ग मला मल्ल्याप्पा? सॉरी नाव हो, चुकून झालं हो. कुठल्या जातीचा हो काका अण्णा? सांगितलं ना तुला मी कट्टर जय भीमवाला आहे म्हणून. का मळ झाला तुझ्या कानामध्ये? बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
चला ठीक आहे, लाईव्ह ऑफ करतोय मी.